नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सगळेच कापूस उत्पादक शेतकरी आहोत. आज प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, कापसाचे भाव एवढे कमी का आहेत आणि कापूस असूनही भाव का वाढत नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस भाव न वाढण्यामागची खरी, स्पष्ट आणि थेट कारणं सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सरकारने यंदा कापसाला हमी भाव जाहीर केलेला आहे, पण तरीही खुल्या बाजारात कापसाचे दर हमी भावाच्या खालीच आहेत. कारण काय, तर सर्व कापूस सी सी I खरेदीत जात नाही. मर्यादित केंद्र आहेत, अटी आहे, ओलावा आहे आणि प्रतवारीमुळे खूप शेतकऱ्यांचं कापूस खुल्या बाजारातच विकला जातो. सध्या बहुतांश भागात एकाच वेळी कापूस बाजार येतोय. जेव्हा आवक जास्त असते तेव्हा व्यापारी दर दाबून ठेवतात. शेतकऱ्यांना पैशाची गरज असल्यामुळे कापूस कमी दरात विकावा लागतो. यंदा अनेक भागात अवकाळी पाऊस, ओलावा, पीक बॉलवर्मचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे कापसाची गुणवत्ता घसरली आणि प्रतवारीत कपात झाली. गुणवत्ता कमी म्हणजे भाव कमी, हे कटू सत्य आहे. जागतिक बाजारात कापसाचे दर सध्या स्थिर किंवा दबावातच आहेत. चीन, अमेरिका यांसारख्या देशातील साठा आणि मागणी काप भारताच्या कापूस बाजारावर थेट परिणाम करते. काही व्यापारी भाव वाढतील या अपेक्षेने खरेदी थांबवतात. यामुळे बाजारात कृत्रिम मंदी निर्माण होते आणि भाव वाढत नाही. जसं जसं आवक कमी होईल, सी सी I खरेदी वाढेल आणि आयात धोरणावर निर्णय होईल, तसं कापसाच्या भावात हळूहळू सुधारणा होण्याची शक्यता आहे. पण शेतकऱ्यांनी भाव, साठवण क्षमता आणि गरज याचा विचार करूनच निर्णय घ्यावा. मित्रांनो, कापूस भाव न वाढण्यामागची एक कारण नसून अनेक कारणांची साखळी आहे. आपण जागरूक राहिलो, माहिती घेतली आणि एकत्र आवाज उठवला तरच बदल शक्य आहे. हा व्हिडिओ प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा. सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.